मुंबई उपनगरात विशेषतः भांडूप रेल्वे स्थानक परिसरात अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आलाय. या पार्श्वभूमीवर भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी पूर्व उपनगर तालुका समितीने महत्त्वाचे पाऊल उचललंय. या पक्षाच्या वतीने रेल्वे प्रशासनाला सादर करण्यात आलेल्या निवेदनात मुंबई रेल्वे प्रवाशांचा प्रवास सुरक्षित करण्यासाठी तातडीने ठोस उपाययोजना करा अशी जोरदार मागणी करण्यात आली. पत्रात नमूद करण्यात आलंय की मागील 10 वर्षात एकट्या मुंबईत 29,970 नागरिकांनी रेल्वे अपघातांमध्ये आपला जीव गमावलाय. ही आकडेवारी धक्कादायक असून प्रशासनाच्या दुर्लक्षाची तीव्र झलक यातून दिसून येते. जर निवेदन देऊनही यावर तात्काळ कारवाई केली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा कम्युनिस्ट पक्षाचे आकाश बागुल यांनी दिलाय.
जेव्हा जेव्हा लोकांचे बळी जातात तेव्हाच कुठे रेल्वेची डोळे उघडतात हे आपण प्रत्यक्षात अनेक गोष्टीतून पाहिलेलं आहे. आणि यावेळी सुद्धा असंच झालेलं आहे की आज रेल्वे प्रवाशांचे नाहक बळी गेलेले आहेत आणि केवळ ही घटना जी घडलेली आहे ती आत्ताचीच नव्हे, असे सातत्याने मुंबई शहरामध्ये हजारोच्या संख्येने रेल्वेतून पडून आज रेल्वे प्रवाशांचे बळी जात आहेत हे आपण पाहिलं असेल. आणि म्हणून एकंदरच रेल्वे प्रशासनाचा जो कारभार आहे तो कुठेतरी योग्य प्रकारे नाही हे आपल्या लक्षात येईल. आणि म्हणून आमच्या पक्षाच्या वतीने सातत्याने मागणी केलेली आहे की सर्वसामान्य लोकांचा प्रवास आहे तो सुरक्षित कसा होईल यासाठी रेल्वे प्रशासन असेल किंवा सरकार असेल, मग ते केंद्राचं सरकार असेल किंवा राज्याचं सरकार असेल, त्यांनी ठोस पावलं उचलली पाहिजेत की सर्वसामान्य प्रवाशांचा जो रेल्वेचे प्रवासी आहे त्यांचा प्रवास सुरक्षित कसा होईल याचं धोरण आखण्याची फार नितांत गरज आहे. आणि म्हणून आमच्या पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही एक निषेध नोंदवत आहोत रेल्वे प्रशासनाचा आणि राज्य सरकारचा, कारण की त्यांचा कारभार जो आहे त्यांनी सुधारण्याची गरज आहे. आणि त्याचबरोबर काही मागण्या आपण सातत्याने बघतोय की रेल्वे सातत्याने लेट होत आहेत आणि 1-2 मिनटं जरी लेट उशिरा झाली तर प्रचंड गर्दी वाढते आणि त्याचा परिणाम आपण बघतो की लोकांना तात्काळ आणि लोंबकळत जावं लागतं आणि त्याचा परिणाम म्हणून अशा प्रकारे रेल्वेतून पडून नाहक रेल्वे प्रवाशांचा मृत्यू होतोय.
भांडूप नंतर तुमचं पुढचं आंदोलन किंवा सुरुवात कुठून असणार आहे?
भांडूपमध्ये आज आमचं जे सुरुवात आज आहे या ठिकाणी होत आहेत, परंतु त्याच नंतर आमचं पुन्हा 16 तारखेला मुंबईचं DRM office आहे त्या ठिकाणी सुद्धा मुंबईव्यापी एक मोठं निदर्शन एक त्या ठिकाणी होणार आहे. आणि मुंबईतसुद्धा वेस्टर्न असेल, बाकीचे अन्य ठिकाणी असतील त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचा कार्यक्रम आमच्या पक्षाच्या वतीने राबवले जाणार आहेत.
रेल्वे प्रशासनाने जर आता पुन्हा डोळेझाक केलं तर तुमचा पक्ष आता पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
आमच्या पक्षाची नेहमीची भूमिका आहे की आज जर रेल्वे प्रशासनाने जर पुन्हा एकदा या धोरणाकडे जर तातडीने पावले जर उचलले नाही तर येणाऱ्या काळामध्ये जे सर्वसामान्य चाकरमानी आहेत, ते कष्टकरी कामगार वर्गात आहेत, या सर्वांची एक भक्कम एकजूट उभारून एक प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये रेल्वे प्रशासन आणि राज्य आणि केंद्र सरकारच्या विरोधात उभारण्याचे हाक आम्ही या निमित्ताने देत आहोत. कारण की रेल्वे प्रवासी जे मुंबईचे आहेत, आज लाखो रुपये टॅक्स देत आहेत आणि सरकारच्या तिजोरी भरतात, परंतु त्यामानाने त्यांना कुठल्याही प्रकारची जर सुरक्षित प्रवासाची हमी जर सरकारला देत नसेल तर सरकारचे कुठंतरी हा ढिलाईपणा आहे, गलथान कारभार आहे आणि नक्कीच तो सुधारला पाहिजे. यासाठी आमचे पक्ष त्या सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध सतत जनतेला सोबत घेऊन याच्या पाठीमागे आंदोलनाची भूमिका आमची राहील.
मुंबईतील कामगार, विद्यार्थी, महिला आणि विविध क्षेत्रातील नागरिक लोकल ट्रेनद्वारे दररोज प्रवास करतात. मात्र अर्धवट सोयी सुविधा, गर्दी आणि अपुरे train सेवेचे वेळापत्रक यामुळे दरवर्षी शेकडो जण अपघातांचे बळी ठरतायत. भांडूप, विक्रोळी, मुलुंड, ठाणे, कल्याण, डोंबिवली, अंबरनाथ, बदलापूर, कसारा आणि कर्जत या भागातून लाखो प्रवासी दररोज मुंबईकडे प्रवास करत असतात. हे प्रवासी सकाळच्या वेळी जीव मुठीत घेऊन लोकलमध्ये चढतात आणि संध्याकाळी घरी परतताना पुन्हा त्याच धोक्याचा सामना करतात. या मार्गावरील गर्दी, उशीर व गैरसोयींमुळे त्यांचा प्रवास अत्यंत त्रासदायक आणि जीवघेणा ठरतोय. याच पार्श्वभूमीवर कम्युनिस्ट पक्षाने चार प्रमुख मागण्या केल्या आहेत. दर 3 मिनिटांनी लोकल सेवा सुरू करावी, लोकलच्या डब्यांची संख्या वाढवावी, लोकलची सेवा वाढवावी. कम्युनिस्ट पक्षाच्या स्थानिक प्रतिनिधींनी हे निवेदन भांडूप रेल्वे स्थानक मास्तर यांच्याकडे दिलं असून त्याची प्रत CSTMच्या DRM यांनाही पाठवण्यात आली आहे. या निवेदनावर पक्षाचे प्रतिनिधी सुभाष पाटणकर यांच्या सह्या असून त्यांनी प्रशासनाकडून तातडीने कृतींची अपेक्षा व्यक्त केली आहे. आता प्रश्न एकच आहे, रोजच्या प्रवासात जीव गमावणाऱ्या हजारो प्रवाशांनंतर तरी प्रशासन जागं होणार का? ब्युरो न्यूज, shaharmumbai.